धुळे शहरातल्या बहुतांश खाजगी रुग्णालयांमध्ये रुग्णांच्या हितासाठी रुग्ण हक्क सनद व दरपत्रक प्रथमदर्शनी भागात लावलं जात नसल्याचं आढळून आलंय. यामुळे रुग्णांचा अधिकार असलेला रुग्ण हक्क सनद व दरपत्रक रुग्णालयात प्रथमदर्शनी भागात लावणं बंधनकारक असून जे रुग्णालय याचं पालन करणार नाही त्यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा मनपाचे आरोग्य अधिकारी एम आर शेख यांनी दिला आहे. मुंबई नर्सिंग ॲक्ट कायद्यानुसार सर्वच खाजगी रुग्णालयांना रुग्ण हक्क सनद व प्रथमदर्शनी भागात दरपत्रक लावणं बंधनकारक आहे. नियमांचं पालन न करणाऱ्या रुग्णालयांची मान्यता रद्द करण्याची तरतूद देखील कायद्यात आहे. परंतु शहरातल्या बहुतांश रुग्णालयात याची अंमलबजावणी होत नसल्याचा प्रकार समोर आलाय. शहरातील एकशे पंच्याहत्तर खाजगी रुग्णालय नोंदणीकृत असून सहा रुग्णालय धर्मदाय तत्वावर सुरू आहेत. एकशे पंच्याहत्तर खाजगी रुग्णालयांची तपासणी करण्यासाठी मनपाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं चार पथक नेमण्यात आलेत. सदरील पथकातील कर्मचाऱ्यांनी सहा महिन्यात या रुग्णालयांची तपासणी, दर तीन महिन्यात धर्मदाय तत्वावरील रुग्णालयांची तपासणी करणं गरजेचं असतं. मात्र याबाबत मनपा आरोग्य अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांच्याकडे कोणतीही अधिकृत माहिती नसल्याचा प्रकारही समोर आलाय.
मी डॉक्टर एम आर शेख, प्रभारी आरोग्य अधिकारी, धुळे महानगरपालिका, धुळे.
तरतूद आहे कारवाईची
हां, वास्तविक शहर धुळे शहरात जेवढे खाजगी रुग्णालय आहेत त्यांनी रुग्ण हक्क सनद व त्यांच्याकडे जी काही उपलब्ध सुविधा आहे त्याचे दरपत्रक हे लावणे प्र म्हणजे दर्शनीय भागात आणि ठळक शब्दात दिसेल असं लावणे बंधनकारक आहे. आणि हे बंधनकारक अस असल्यामुळे आम्ही त्यांना लेखीद्वारे पण कळवलेलं आहे. आणि जे काही नवीन रुग्णालय आमच्याकडे येतात नोंदणीसाठी त्यांना आम्ही ते पूर्ण सूची पण देतो की त्यांनी काय काय करणं अपेक्षित आहे. तसं महानगरपालिकेकडे कडून जा चार पथक तयार केलेले आहेत आणि त्यांना चारही पथकांना हे खाजगी रुग्णालयांची यादी दिलेली आहे. त्यांनी सहा महिन्यात प्रत्येक रुग्णालयात जाऊन ते व्हेरीफाय करावं की त्या त्याप्रमाणे ते पूर्तता करतायत किंवा नाही, आणि त्यांनी तसं अहवाल मग इकडे सादर करणं असं त्यांच्याकडे बंधनकारक केलेलं आहे.
त्यामध्ये?
असं काही निदर्शनास आल्यास पहिल्या वेळेस तर आम्ही त्यांना नोटीस घेऊन त्यांच्याकडनं ती पूर्तता करून घेतो, पण त्यांनी परत तसं काही प्रकार केल्यास त्यांची नोंदणी रद्द करण्याचा प्रस्ताव पण सादर करण्यात येईल.
यामुळे रुग्णांच्या हितासाठी कार्यरत असणाऱ्या मनपाच्या आरोग्य विभागानं खाजगी रुग्णालयांवर जरब बसवण्याची मागणी आता जोर धरतीये. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.